गण्या, काय झालं तुला? काय सांगू, कसं सांगू डॉक्टर, काही कळणारच मला. गण्या, लाज नको, मोकळे बनायचा. अरे गण्या, तो छाताडाचं MRI करायला ना आपल्याला. तो कोणी घालतात छाताडाचं MRI? छाताडाचं कुठे MRI करते? अरे गण्या, छाताडाचं एक्सरे करायचं म्हणलं तुम्ही. अरे सोन्या, लाजू नको, बोल बिंदास, काय झालं ते सांग. डॉक्टर मानव सोन्या नाही, गण्या आहे. बरं गण्या, सांग काय झालं तुला? डॉक्टर, कसं सांगू तुम्हाला, आज मास्तर मला बदा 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 लई कुठलं, काय सांगू तुम्हाला, लय बेकार अवस्था आली माई. गण्या, इथं मी पोटदुखी, हागवण, सर्दी, ताप अशा साठी बसलो इथं. डॉक्टर, का पण तेच सांगतोय मी. अरे गण्या, मी तुला किती वेळाचं तेच विचारतोय, काय झालंय तुला? अरे गण्या, आधी सांगायचं नाही. मास्तर कुठं कुठं तो या बोर्डाचा कार्यक्रमच केला बघ. डॉक्टर, कवाचं तेच सांगतोय मी. गण्या, एक काम कर, झोप इथं. अरे गण्या, पालतं झोप. आता सुईचं झोप. आता पालतं झोप. डॉक्टर, एकदाचा काय ते नीट सांग, नाही तर मी जातो इथून. अरे अरे गण्या, तुला कंबर दुखत होतं, काय चेक करीत होतो? मला नाही करायचा भाऊ इकडे उपचार, मी चाललो.